Hello guys, good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग. आत्ता मी उठलो आहे. माझी गुड मॉर्निंग आत्ता झाली. आता वाजले किती, 1:30 वाजलं आहे. कारण की रात्री मी 2, 2:30, 3पर्यंत काम करत होतो, त्यामुळे माझी झोप काही झाली नव्हती, म्हणून मी आत्तापर्यंत झोपलेलो होतो. आज जायचं आहे, Hotel Opening आहे मित्राची, तिथं जायचं आहे व्हिजिट करायला. आणि प्लस थोडंसं काम पण आहे, एडिटचा जॉब पण आणायचा आहे क्लायंटकडनं आणि थोडं काम पण आवरून घेतो. आता थोडा नाश्ता वगैरे करू, आंघोळ करू, नाश्ता पाणी करू, भेटूया.
तर तुम्हाला एक जादू पाहिजे का? पहा बरं का. <laughs> मी कुठं बाहेर जायला लागली मी तशी ओढण्या लगेच माझ्या मागं लागते, इतकी जोरात रडेल ना आता पण. आम्ही पुढच्या महिन्यात टकलू टकलू होणार आहे आता मस्त ना. तर मित्रांनो, मी करते इथं मस्त अंडे बॉईल यांच्यासाठी. अजून झोपाळेच झालेले आहे, कारण ना रात्री झोपायला खूप लेट झाला होता, नाईटला काम करत होते, त्याच्यामुळे आता झोपलेले. किती वाजले? 1. आणि आमच्या शिवण्याला पण रोज एक अंड बॉईल करून द्यावं लागतं. किती खाणार? 2 ना? तिच्या पप्पाचे 2, नुन्याचं 1 आणि मी 1 मस्त फ्राय करणार आहे. नन्नो इकडे चालू आहे आमचं कार्टून पाहण्याचं काम. काय करतायत अंड्याचं? फ्राय का फ्राय? हो.
तर मित्रांनो, आता आपल्या इकडे चालू आहे एक फ्राय. कारण कसं आहे, अंड्याशिवाय माझा काही दिवस चालू होत नाही, त्याच्यामुळे आता मी एक फ्राय बनवतोय. तर गाईज, माझं आता झालं आहे सगळं फायनली, नाश्त्याचं बनवून झालं आहे.
झालंय सगळं.
आता मी मस्त नाश्ता वगैरे करून घेऊ. हे बघा, इकडं राईस आहे, आपले बॉईल अंडे, हे एक अंडं पिल्लूसाठी, इकडं आपले याच्यातनं एक मी खाल्लं.
स्वतःला बनवून घेतलं, मला गोळी नाही बनवून
तर काही आता नाश्ता वगैरे झाला आहे. आता आपल्याला एक इन्व्हिटेशन जे काल आपण बनवलं होतं त्याचं थोडं करेक्शन आहे, ते करेक्शन करायचं आहे आणि लगेच आपल्याला त्या हॉटेलची ओपनिंग आहे ना मित्राची, त्याचा फोन येऊन गेला, तो बोलला आला नाही, तर म्हटलं आता येतो आहे मी, आता एवढं बनवून घेऊ आणि लगेच आपण तिकडे निघू, मग मी तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावर. तर गाईज मी आता करेक्शन केलं आहे, इकडं एक्सपोर्टला लावलं आहे, तोपर्यंत आपण शॉप ओपनिंगसाठी, हॉटेल ओपनिंगसाठी जाऊन येऊ, तिकडून आल्यावर बाकीचं काम बघू. आणि इकडं हा गेटअप आहे आता. अरे मोठी गागर का खेळ पडा, हात बेकार दिसू राहिले हाय तुझे, आज दवाखान्यात जावं लागल तुला घेऊन.
तोंडाला पण झालंय.
तू आहे ना ते तिला बोरिंगचं पाणी नको वापरत जाऊ. तर गाईज आम्ही आता बुके घ्यायला आलो होतो, बरेचसे बुके इथं आता बघतोय आम्ही, हा चॉईस केलेला आहे आता. फायनली आम्ही बघा घेतलंय, आता चाललोय वर.
तर गाईज फायनली आमचं लॉजिंग बघून झालं.
तिसऱ्या फ्लोअरवर आहे शिवसाई लॉजिंग, डिलक्स लॉजिंग आहे.
आता मस्त जेवण वगैरे करू आम्ही.
मस्त जेवण वगैरे झालंय बघा. शिवसाई डिलक्स असं यांचं लॉज आहे इथं.
तर मित्रांनो फायनली आम्ही आता आलोय घरी आणि इकडं मी शिवण्याला झोपवते, यांचं चालू आहे इकडं काम करणं. तर मित्रांनो माझं झालंय आवरून आहे, आमच्या शिवण्याची पण झोप झाली आहे. आता आम्ही मोठं होतो त्याच्यामुळे आम्ही आता जास्त झोपत नाही, 5-10 मिनटाची झोप राहते आमचीवाली. आता ही सोडणार नाही मला, माझ्याकडेच राहणार आहे. तिला खाली खेळायला दिलं आहे तरी तिला खेळायचं नाही आहे पाहून घ्या. आणि इथं चालू आहे आमचा यूट्यूबचे चॅनल बघणं, टाइमपास करणं. हा पसारा पाहून घ्या, मस्त आवरलेला आहे मी आता. आता मस्त मी चहा ठेवणार आहे, या तुम्ही पण चहा प्यायला. मस्त चहा ठेवू. गेटो गोटो. हॅलो गाय, हॅलो गाय, दिशुम दिशुम दिशुम. कसं आलोय आता आम्ही, लाडत आलोय थोडंसं, आता रंगात आलेलो आहे, आता खेळू आम्ही हळूहळू. आणि आमच्या शिवण्याला पण आज दवाखान्यात घेऊन जायचे डॉक्टरांकडे, कारण तिला ना अशी ॲलर्जी होते हाताला, पूर्ण हाताला, पूर्ण अंगाला तिच्या असे रॅशेस होत आहे. आम्ही जाऊन आलो होतो दवाखान्यात, पण त्या डॉक्टरचा काही फरक पडला नाही, तर तिला आता दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जायचं आहे आम्हाला. तिथं जे ट्रीटमेंट चालू होती त्या दवाखान्यात. खेळायचा मूड आला आहे थोडंसं, आता आला आहे थोडंसं, खेळू आम्ही. हा मस्त बेटा, एकच नंबर, छान छान बेटा.
मस्त. मी आत्ता पसारा आवरला होता मस्त सगळा, पण हे काय चालूच राहतं आमचं. पसारा आवरला का पसारा केला, पसारा आवरला का पसारा केला. इकडे चालू आहे आमचं काम करणं. मी ठेवते आता मस्त चहा. या तुम्ही पण मस्त गरमागरम चहा प्यायला. तुम्ही पिणार आहे चहा? हा वाय का? कारण कारण
नाही प्यायचं. मूड नाही.
वाय म्हणून नाही.
नाही तर नाही.
बाहेरचा चहा आवडतो का? घरचा का पण नाही आवडत?
बाहेरचा व्यवस्थित नाही.
हा ना, हा का? इकडं पा.
बाहेरचा बाहेरचा.
तुला नाही, पप्पाला पप्पाला. तुला ना, तुला ना पप्पा. तर मित्रांनो, याच्यानंतर मी या माणसाला ना काहीच देणार नाही, काहीच नाही. चहा काय पाणीसुद्धा देणार नाही बरं का. नोंदणी लक्षात ठेव, आपल्याला काय बोलले पप्पा, लक्षात ठेव. हां ती पण हां हां खा खा खा. आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये काही एवढं खास नव्हतं, म्हणजे आज घरीच होतं नाही का दिवसभर. म्हणजे हे तर घरीच होते, ऑफिसला काय लाईटचं काय झालं हो? लाईटचं काय झालं ऑफिसचं? लाईटचं काय झालं? केव्हा करणार आहे?
नाही, लाईट बाहेर गावी गेली.
या माणसाचे बोलून म्हणजे काय अर्थ आहेच नाही, बोलण्याचाच अर्थ नाही डायरेक्ट या माणसासोबत. म्हणजे बोलणं म्हणजे डायरेक्ट एकदम मस्त रील बनवू म्हटलं, मस्त रील बनवायचं मूड होता, मस्त साडी बिडी मेकअप बिकअप केला होता, पण हे माणसांना जाऊ दे त्याच्यामुळं. आणि आमची पिल्लुडी बी उठून गेली होती झोपेतून. सुखाचा चहा सुद्धा पिऊन नाही देत ते मला दोघी जण. पाय मी चहावरती असता की तो फुगाचा मोबाईल फुगू राहील.
मला ऑर्डरला जायचंय, मोबाईल चार्जिंग लावा. ऑर्डरला जायचं मला.
कुठे जायचंय? कशाला जायचं? जेवायला?
ऑर्डरला.
काय करायचं? मस्त माझा चहा रेडी. तू पाव घे.
अमोल आहे ना, याच्या त्याच्या चपला घालूनच फिरतोय. हा, तिकडं संभाजीनगरवरून माझ्या चप्पल घेऊन आला.
पाय तो पोरगा पाय काहीतरी शिक तुझ्याकडून.
काही सागरने ना त्याच्या पोरीसाठी गाडी आणलेली आहे.
काय टेन्शन आहे बाबडी? बाबू काय टेन्शन आहे बेटा? हात पाहून घ्या आमचा स्टाईल बसायची. काय टेन्शन नाही, टेन्शन नाही घ्यायचं. तिकडे खेळायची जागा आहे का बेटा? नाटकी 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 नाटकी. <laughs> तर मित्रांनो, मी करणार आता मस्त स्वयंपाक. स्वयंपाकमध्ये मी करणार आहे आज मस्त भेंडीची भाजी आणि शिवण्याला मस्त मुंगाची डाळ आणि भात करणार आहे.
पहले लाइक करो, फिर सब्सक्राइब करो, शेयर पर क्लिक करके टेलीग्राम पर क्लिक करो और मैजिक देखो.
भेंडीची भाजी, पोळी, मुगाची डाळ आणि भात. तू का खास बेटा? नो नाटकी. मित्रांनो, आमची शिवण्या आता उठलेली मस्त. तिचे पप्पा आले ना, मग ती लगेच उठून जाते अशी. मी त्याच्यासाठी केलेलं आहे मस्त इथं डाळ भात केलेला होता. आता मी तिला खाऊ घालते. खाऊ.
तुला डाळ भात खूप आवडतो.
तिला डाळ भात असं खूप आवडतं. मस्त पोळी, डाळ भात मस्त खाते.
म्हणजे थोडं मीठ.
कशात म्हणतात हे खारी ना भेंडीची भाजी. तर मित्रांनो, माझ्याकडून ना भेंडीची भाजी खूप जास्त खारी होऊन गेलेली आहे. नन्ना दबच. Very good, very good, very good. आणि शिवण्याचे पप्पा आले का शिवण्याला उठून जाते. देऊ देऊ कुठे आली? धर.
चांगलं होतं.
थांबा ना, एक एक ना. पप्पाच्या हाताने गोड लागत असेल तिला, पण पप्पाचा असं वाढवा काम आहे ना, सगळं खाली. बापलेकीचं प्रेम. माझे पप्पा पण मला असं खूप प्रेम करायचे. चला आता जेवण करून घेऊ. तर मित्रांनो, आता बघू शकतो तुम्ही वाजले किती इथं, 11. जेवण होऊन गेलेलं आहे. आणि माणसाचं बघा काय चालू आहे इथं.
ॲक्च्युली मला सगळं इकडे ॲक्च्युली मला सगळं जेवण झालंय, पण मला ना खायची होती भुर्जी, अंडा भुर्जी किंवा अंडा राईस. मी आता अंडा राईस बनवतोय.
किती अंडे खाते यार, किती अंडे खाशाल?
क्वालिटी त्यासाठी पहिले मी आता हे टाकतोय मिरची, तडतड होऊ द्यायची
अंड्यावानी होऊन चालले ना, मला बारीक करून टाकलं. आणि ठसका उठू नका सांगते. हं,
मिरची, अशी तडतड होऊ द्यायची.
मला लागते झोप, मी झोपणार आहे आता. आमचा ठसकाच पाहून घ्या तुम्ही, किती ठसका होतो
हे टाकलं कांदे,
नुन्नू, तो कुकर
टमाटर टाकला ना.
ठसका किती उठवला पा पा. हुशार आहे.
तयार झालाय मस्त आपला अंडा राईस.
हे गाईस, तर फायनली आपला आता अंडा राईस तयार झाला आहे. हे बघा, आणि मला इथं चटका पण लागला आहे कढईचा. हे बघा, आपला आपला अंडा राईस झाला आहे तयार. चला आता एन्जॉय करूया. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बुवा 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 बुवा
मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं किती वाजलेले आहे. आमच्या घरात पण इथं मस्ती पहा.
बुवा.
ऍक्च्युली मला खूप थंडी वाजत होती म्हणून मी असं बांधून घेतलंय रुमाल. त्या पाय. त्या पाय. किती वाजले? त्या पाय. आ. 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 बस झालं रे हो.
आता ही बाई तिला ओरडती आणि ती तिच्यावर ओरडते. आता मी ओरडतो तिच्यावरती. कराय कशी याला इकड्या होय हा झोपून घेतात ते पाय
जोडी लावली.
झोपून घेतात होय. हा इकडं बाय गे लवकर झोपून चाल. गाय गाय कर चाल. हा हा केव्हांचं सांगितलं ना तुला झोपून घे. हा.
ओ.